नमस्कार शेतकरी मित्रांनो, आम्ही संगमनेरकर या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. तर मित्रांनो, आता पिक विमा जमा होण्यास सुरुवात झालेली आहे. तर हा पिक विमा हेक्टरी 27,000 रुपये मिळणार आहे. तर घेऊया त्याबद्दलची सविस्तर अपडेट जाणून आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून. तर मित्रांनो, आता महाराष्ट्रातील शेतकरी बांधवांसाठी महत्त्वाची बातमी समोर आली. बहुप्रतीक्षित असलेल्या खरीप हंगामाच्या पीक विम्याची रक्कम ही राज्यातील 22,524 शेतकऱ्यांच्या बँक खात्यावर 1 ऑक्टोबरपासून जमा होणार असल्याची माहिती उजेडात आली. ही बातमी शेतकरी वर्गासाठी निश्चितच दिलासादायक आहे. तर मित्रांनो, आता छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना या पीक विम्याचा लाभ मिळणार आहे. या योजनेअंतर्गत ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीच्या ऑनलाईन तक्रारी केल्या होत्या आणि त्यांची पडताळणीही झाली आहे, अशा शेतकरी बांधवांना आता विमा रक्कम मिळणार आहे. मात्र या प्रक्रियेत काही शेतकऱ्यांची नावेही वगळण्यात आली असल्याचंही समोर येत आहे. तर मित्रांनो, आता पीक विमा कंपनीने पहिल्या टप्प्यात ऑनलाईन तक्रारी केलेल्या एकूण 22,524 शेतकऱ्यांचा समावेश आहे. हा निर्णय शेतकऱ्यांसाठी सकारात्मक असला तरी त्याचवेळी काही प्रश्नही उपस्थित करतो. उदाहरणार्थ, पीक विमा कंपनीने एकाच गटामधील दोनपेक्षा अधिक शेतकरी असलेल्या सामूहिक क्षेत्रामधील काही काही शेतकऱ्यांचे अर्ज अपात्र ठरवले आहेत. याचे कारण म्हणजे त्यांनी सामान्य अर्ज दिले असल्याचे सांगण्यात येत आहे. तर मित्रांनो, आता खरोखरच काही अर्ज अपात्र झाले आहेत. याशिवाय सामूहिक क्षेत्रात असलेल्या शेतकऱ्यांनी पूर्वसंमती पत्र न दिल्याने त्यांनाही पीक विम्यातून वगळण्यात आले. महसूल विभागाच्या पीक फेरा अहवालानुसार ज्या शेतकऱ्यांच्या जमिनीवर सोयाबीनची लागवड नव्हती त्यांनाही पीक विम्यातून अपात्र ठरवण्यात आले. या निर्णयामुळे आता अनेक शेतकरी नाराज आहेत. त्यांनी विमा कंपनीला पत्र देऊन स्पष्टीकरण मागितलेले आहेत, परंतु विमा कंपनीकडून अद्याप कोणतेही उत्तर मिळाले नाही. तर मित्रांनो, आता पूर्वसंमती पत्र न दिल्याने त्यांनाही पीक विम्यातून वगळण्यात आले. दुसरीकडे ज्या शेतकऱ्यांनी नुकसानीच्या 72 तासांच्या आत पोर्टलवर तक्रारी नोंदवल्या त्यांच्या नावांचा समावेश करण्यात आला. मात्र ऑफलाईन पद्धतीने तक्रार नोंदवलेल्या शेतकऱ्यांची नावे वगळली. या ऑफलाईन शेतकऱ्यांना आता खरीप पीक विम्यासाठी दुसऱ्या टप्प्यात अर्ज भरण्याची संधीही देण्यात आली. त्यांना मे महिन्याच्या शेवट आठवड्यात किंवा जून महिन्याच्या पहिल्या आठवड्यापर्यंत अर्ज भरण्याचे आवाहनही करण्यात आले होते. तर मित्रांनो, आता ज्या शेतकरी बांधवांनी मे महिन्यात किंवा जून महिन्यामध्ये अहवाल सादर केलेले आहे त्यांना पीक विमा मिळेल. नैसर्गिक आपत्तीमुळे शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालं. शेतीसाठी केलेला खर्चही वसूल होत नसल्याने शेतकरी मोठा आर्थिक अडचणीत सापडला. या परिस्थितीत आता जिल्हा प्रशासनाने 100% पीक विमा नुकसान भरपाई देण्याची घोषणा केली. ही घोषणा शेतकऱ्यांसाठी आशेचा किरणही ठरू शकते. मात्र ही मदत आता शेतकऱ्यांपर्यंत कधी पोहोचते याकडे सर्व शेतकरी बांधवांचं लक्ष लागलेलं आहे आणि याकडे लक्ष देणंही सर्वांसाठी महत्त्वाचं आहे.
पिक विमा योजनेचा उद्देश हा शेतकऱ्यांना आर्थिक सुरक्षा प्रदान करणे आहे, परंतु या योजनेच्या अंमलबजावणीत अनेक अडचणी येत असल्याने दिसून येते. शेतकऱ्यांना आता विम्याच्या प्रक्रियेबद्दल पुरेशी माहिती नसणे, ऑनलाईन अर्ज भरण्यात येणाऱ्या अडचणी आणि नुकसान भरपाईच्या मूल्यांकनात होणारे विलंब हे काही प्रमुख मुद्दे आहेत. याशिवाय आता पीक विमा कंपन्यांच्या कार्यपद्धतीवरही प्रश्नचिन्ह उपस्थित केले जात आहेत. अनेकदा शेतकऱ्यांना त्यांच्या दाव्यांच्या नाकारण्याची कारणे समजत नाहीत किंवा त्यांना पुरेशी माहिती दिली जात नाही.